पांढरा खडक जंगलात वाघांचा घातच, फॉरेस्ट अधिकारी यांचे दुर्लक्ष, वाघांचे भवितव्य धोक्यात, दात पंजे मिशा गायब. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मेळघाटाच्या पायथ्याशी दहीगाव रेशा वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या अंतर्गत पांढरा खडक ढोरोबा जंगलात दिनांक 26/11/2024 रोजी मृत अवस्थेत वनमजूर व कर्मचारी अचानक जंगलाकडे गस्त घालत असताना कुजलेल्या अवस्थेत पट्टीदार वाघ आढळून आला होता. याबाबतची माहिती वरिष्ठ अधिकारी फॉरेस्ट विभागाला देण्यात आली होती. घटनेची गंभीरता बघता फॉरेस्ट विभागाचे वरिष्ठ अधिकारी सैनी साहेब घटनास्थळावर दाखल झाले होते. वनपरिक्षेत्राचे अधिकारी RFO Shri Wasnik व श्री मेश्राम हे आपल्या ताफ्यासह दाखल झाले होते. वेळेवर फॉरेस्ट विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तपासणी पथक, फॉरेन्सिक लॅब पथक, मोबाईल सर्च कर्मचारी पथक इत्यादी आणि इतर कर्मचाऱ्यांचा फौजफाटा जंगलात दाखल झाला होता. वाघाची शिकार झाल्याचा संशय प्राथमिक तपासात आढळून आला होता, परंतु वाघाच्या शिकारी झाल्याचा अंदाज होता. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला आहे. मेळघाटमध्ये यापूर्वी सुद्धा वाघांच्या शिकारी झाल्या, काही आकस्मिक मृत्यू झाले. नेहमीप्रमाणे वरिष्ठ अधिकारी पत्रकारांच्या दबावामुळे प्रकरण सारवासारव करण्याचा आटोकाट त्यांनी प्रयत्न करत आहेत. पत्रकारांना याबाबतची माहिती होऊ नये म्हणून अधिकृत कोणतीही माहिती संबंधित कार्यालयाकडून प्राप्त होऊ शकली नाही. फॉरेस्ट कर्मचाऱ्यांना शासनाकडून करोडो रुपये पगार दिला जातो, परंतु वनरक्षकासह वर्तुळ अधिकारी जंगलाची सुरक्षा सोडून घरगुती कामात व्यस्त असल्याचं बोलल्या जात आहे. जंगलाची सुरक्षा ही वाऱ्यावर असल्याची माहिती अनेक वेळा वृत्तपत्रात प्रकाशित झाली. मेळघाटमध्ये आतापर्यंत अनेक वन्य प्राण्यांचा जीव गेला, परंतु फॉरेस्ट विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सर्व ऑल is वेल असे भासवून शासनाचा करोडो रुपयाचा पगार घेऊन प्राण्यांचे संरक्षण हे वाऱ्यावर असल्याचं वन्यप्रेमीकडून बोलल्या जात आहे. काही वन्यप्रेमी निराशा व्यक्त करीत आहेत. असे म्हटले की जंगलाची सुरक्षा ही मजुराच्या भरोशावर असते, वरिष्ठ अधिकारी मात्र झोपेत असतात, अशा चर्चाही ऐकायला मिळत आहे. पांढरा खडक डोरोबा जंगलात पडून असलेला मृत वाघ 8 दिवस RFO, वनकर्मचारी, राऊंड ऑफिसर, वनमजूर यांना का आढळून आला नाही किंवा हे कार्यरत कर्मचारी जंगलाकडे गस्तीवर का गेले नाहीत, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. फॉरेस्ट अधिकारी सर्वसामान्य नागरिकांपासून प्रकरण का लपवत आहेत, असाही प्रश्न वन्यप्रेमींनी केला आहे. जंगलाकडे वनवर्तुळ अधिकारी यांचे लक्ष नाही का? मुख्य वनरक्षक यांचा वचक RFO कर्मचाऱ्यांवर नाही का, अशा चर्चा सुद्धा ऐकायला मिळाल्या.
निरपराध वाघांचा मृत्यू होणे ही दुर्दैवी बाब आहे. शिकाऱ्यांना काही कर्मचाऱ्यांचे पाठबळ तर नाही ना, अशा शंका सुद्धा उपस्थित होत आहे. जंगलामधनं हजारो रुपयांचे सागवान वृक्षतोड करून लाकूड चोरीला जाते. चोरट्या मार्गाने अनेक शिकारी जंगलाच्या आतमध्ये जातात. तरी हे कृत्य कोणाच्या आशीर्वादाने, किती वन्य प्राण्यांचा बळी जाणार, याला जबाबदार कोण, अशा अनेक प्रश्न विषयक चर्चा सर्वसामान्य जनतेकडून ऐकायला मिळत आहे. दहिगाव रेचा येथील फॉरेस्ट वनपरिक्षेत्राचे कार्यालय अंजनगाव सुर्जी परतवाडा रोड येथे भाडेतत्वावर सुरू करण्यात आले, परंतु या ऑफिसमध्ये कोणीही कर्मचारी आढळून येत नसल्याने सामान्य माणसाच्या मनात संभ्रम निर्माण होत आहे. वाघाचे बळीनंतर आता संबंधित फॉरेस्ट विभागाकडून चौकशी सुरू आहे, परंतु याचा काही उपयोग होणार का की निरपराध प्राण्यांचा बळी शिकारीने झाला असावा? संशय जरी दाट असला तरी वनवर्तुळ अधिकारी व कर्मचारी करतात तरी काय? वाघाच्या मृत्यूला जबाबदार कोण याची चौकशी होणे आता गरजेचे आहे. या संदर्भात सर्व अधिकाऱ्यांना माहिती विचारण्याचा प्रयत्न केला असता याबाबतची अधिकृत माहिती देण्यास फॉरेस्ट कर्मचारी तयार नसल्याने वाघाचा घातपात फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने तर झाला नाही ना, असे मत वन्यप्रेमींकडून व्यक्त केल्या जात आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Melghat.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.